नमस्कार मित्रांनो, केळी सतत 30 दिवस खा, तुमच्या आरोग्यासाठी हे 3 आश्चर्यकारक फायदे होतील. केळी हे एक फळ आहे जे केवळ स्वादिष्टच नाही तर आरोग्यासाठीही खूप फायदेशीर आहे. या फळामध्ये भरपूर जीवनसत्वे, खनिजे आणि फायबर असतात, ज्यामुळे आपल्या शरीराला अनेक प्रकारे फायदा होतो. आज आपण जाणून घेणार आहोत की 30 दिवस केळी खाल्ल्याने पोटाचे आरोग्य कसे सुधारते आणि कोणते धोकादायक आजार बरे होऊ शकतात. पोटाच्या आरोग्यासाठी फायदेशीर. नंबर 1, पचन सुधारते. केळ्यामध्ये असलेले फायबर पचन सुधारते. यामुळे बद्धकोष्ठतेपासून आराम मिळतो आणि पचनसंस्था निरोगी राहते. नंबर 2, ॲसिडिटीपासून आराम. केळ्यांमध्ये असलेले पोटॅशियम ॲसिडिटी कमी करण्यास मदत करते. हे पोटातील ॲसिडचे उत्पादन नियंत्रित करते आणि गॅस, अपचन आणि छातीत जळजळ यापासून आराम देते. नंबर 3, आतड्यांचे आरोग्य सुधारते. केळींमध्ये असलेले प्रीबायोटिक्स आतड्यांमध्ये चांगल्या बॅक्टेरियाच्या वाढीस प्रोत्साहन देतात. हे पचन सुधारण्यास आणि आतडे निरोगी ठेवण्यास मदत करतात. धोकादायक रोगांपासून संरक्षण करते. नंबर 1, हृदयरोग. केळ्यांमध्ये पोटॅशियम प्रमाण जास्त असते, जे रक्तदाब नियंत्रित ठेवण्यास मदत करते. त्यामुळे हृदयविकाराचा धोका कमी होतो. नंबर 2, ॲनिमिया. केळ्यांमध्ये लोह असते, जे ॲनिमियापासून बचाव करण्यास मदत करते. नंबर 3, मधुमेह. केळ्यामध्ये असलेले फायबर रक्तातील साखरेची पातळी नियंत्रित ठेवण्यास मदत करते. हे टाईप 2 मधुमेहाचा धोका कमी करते. नंबर 4, कर्करोग. काही अभ्यासातून असे दिसून आले आहे की केळीमध्ये असलेले अँटीऑक्सिडंट कर्करोगासारख्या पेशींची वाढ रोखण्यास मदत करते. कसे खावे? तुम्ही रोज सकाळी नाश्त्यात एक केळी खाऊ शकता. तुम्ही ते स्नॅक म्हणूनही खाऊ शकता. तुम्ही सॅलड, स्मूदी किंवा इतर पदार्थांमध्ये केळीचाही समावेश करू शकता. लक्षात ठेवा, केळीमध्ये कॅलरीज जास्त प्रमाणात असतात, त्यामुळे केळी जास्त प्रमाणात खाल्ल्याने वजन वाढू शकते. तुम्हाला आरोग्याची कोणतीही समस्या असल्यास केळी खाण्यापूर्वी डॉक्टरांचा सल्ला नक्की घ्या. धन्यवाद.